आज गार्डी येथे महात्मा बसवेश्वर जयंती साजरी करत असताना जवळजवळ एकशे एक लोकांनी रक्तदान केलं. आज औचित्य म्हणजे महात्मा जगज्योती महात्मा बसवेश्वराचं औचित्य साधून गार्डीमध्ये या रक्तदानासाठी उत्कृष्ट म्हणजे चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळून सर्व लोकांनी आनंदित आनंदामध्ये महात्मा बसवेश्वराची जयंती साजरी करून एक गार्डीमध्ये एकशे एक रक्तदानाचा विक्रम मोडला. आज असं सांगावं वाटतं की सगळ्यांना या रक्तदानाविषयी आणि या महात्मा बसवेश्वर जयंतीच्या ह्याच्याविषयी आपुलकी निर्माण होऊन या आपुलकीमधून त्यांनी आज प्रत्येक युवकानं कुठलंही आडवेडं न घेता सर्वांनी या महात्मा बसवेश्वराच्या जयंती या निमित्तानं रक्तदान केलं. त्याबद्दल मी गार्डी येथील महात्मा बसवेश्वर विकास प्रतिष्ठानाच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतो आणि अशीच सालाबादप्रमाणे बसवेश्वर जयंती साजरी करत असताना उत्कृष्ट कार्यक्रम, लोकहित लोकांना उपयोगी पडणारे कार्यक्रम आम्ही आयोजित करणार असून यापुढेही अशी जयंती मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरी करणार आहे. या सा जयंतीला सर्वांनी गावातील सर्व आजी माजी सर्व कार्यकर्ते, तरुण मंडळ, सर्व चेअरमन, सोसायटीच्या सोसायटी चेअरमन, सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, गावातील दूध दूध डेअरी चेअरमन या सर्वांनी या कार्यक्रमासाठी जयंतीसाठी हजेरी लावली. त्याबद्दल मी वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो आणि असंच आम्हाला जयंती साजरी करण्यासाठी सहकार्य करावं ही गार्डीला हे ही मी वीरशैव समाजाच्या वतीनं मी सगळ्यांना आवाहन करतो. आणि इथून पद पुढे महात्मा बसवेश्वरांचं जयंती साजरी करत असताना लोक लोक लोकांना उपयोगी पडणारी तसेच निबंध स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, जे काही रक्तदान, ज्या ज्या लोकांना लोकउपयोगी लोकउपयोगी असतील अशा सर्व योजना आम्ही राबवून एक तालुक्यामध्ये आदर्श निर्माण करणार आहे. ही एवढी बोलून मी माझे संपवतो. कसं झालंय सांग रे बाबा मला.